नमस्कार मंडळी. आकाशात उंचच्या उंच भरारी मारत काल परवापासून आपण झालेली साहसकर्म पाहत आहोत. आपल्याला एका लयीत, एका दिशेने एकसंध होऊन गिरक्या घेत अचूकपणे आपलं ध्येय साध्य करणारे यांत्रिक पक्ष्यांचे जेव्हा आपण थवे पाहतो तेव्हा ते आपल्या देशाचे आहेत हे पाहून गर्वाने आपली मान, आपली छाती उंचावते, भरून येतं मन. साहस आणि एकता ही अशीच अखंड राहावी आणि सुरक्षितता आपल्याला प्रदान व्हावी हीच प्रार्थना करत आपण सगळ्यांना अभिमानाने मान तुकवतो. आणि हे मी बघत असताना मला पक्ष्यांच्या थव्याची आठवण झाली. सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिराच्या वर दरवर्षी फिरणाऱ्या असंख्य पक्ष्यांचा विचार माझ्या मनात आला. अत्यंत विलोभनीय असं दृश्य त्या सिद्धेश्वर मंदिराच्या कळसाच्या वर दिसत असतं. असंख्य पक्षी एकसंघ होऊन एका लयीत विविध आकार करत त्या मंदिराच्या शिखराभोवती फेर धरतात. जणू त्यांनी त्या मंदिराला लक्ष लक्ष प्रदक्षिणा मारावयाचा संकल्प केला असेल असं. त्यांचं ते उडणं, एकाच वेळी सगळ्यांनी दिशा बदलणं, कोणी कोणापासून दूर न जाणं आणि इतकी संख्या असूनही कोणी कोणाच्या मार्गात न येणं एक आश्चर्य आहे हे. या पक्ष्यांकडे पाहता पाहता मला रशियातून, सायबेरियातून आपल्या महाराष्ट्रात येऊन थांबणाऱ्या पक्ष्यांची सुद्धा आठवण झाली. दरवर्षी हजारो मैल रशियासारख्या देशातून आपल्याकडे येणारे हे सायबेरियन पक्षी, काय धोरण आहे, काय तत्व आहे, कुठं जायचं आहे, कसं परतायचं आहे, कोणा कोणाशी कसे काय ठरले आहे, सगळं कसं शिस्तीत ऋतुबदलाप्रमाणे ते निघतात, हजारो मैल प्रवास करतात आणि विसावतात आणि पुन्हा तोच प्रवास आपल्या मायदेशी परतण्याचा. पक्ष्यांचा थवा मला वेगळा विचार देऊन गेला. प्रत्येकाला वाटतं ना आपण पक्षी होऊन उडावं, मोकळं राहावं, निर्मकदी बंधनमुक्त या जगाचा अनुभव घ्यावा. आणि मग असं वाटायला लागलं की ह्या पक्ष्यांचं उडणं आणि आपलं जीवन किती समांतर आहे. सहज वाक्य माझ्या मनात यायला लागली, आपणच कधी पाहिलं का आपण आकाशात, हे आकाशात एकत्र उडणारे पक्षी, ते फक्त उडत नाहीत, ते एकत्र जोडलेले असतात एकमेकांशी. हजारो पंख पण एका श्वासात, एकेका पंखात तीच आशा, तेच ध्येय.
ऋतू बदलतो नित्यनियमानं, तेव्हा सुरू करतात हे हवेत फिरणं. हजारो किलोमीटरचा प्रवास, थंड वारे, ऊन पावसात, तरीही विश्वास असतो अभेद्य. आम्ही पोचणार आहोत आमच्या ध्येयापाशी, आमच्या ठिकाणापाशी. हेच तर आपलंही आयुष्य आहे, अडथळ्यांनी भरलेलं, पण प्रत्येकाचं ध्येय ठरलेलं. आपणही प्रवासी आहोत, अनंताकडून निघालेले पुन्हा अनंतापर्यंत पोहोचण्यासाठी. शरीरातून आत्म्याच्या प्रवासासह, आत्म्याच्यासह परमेश्वराच्या सहवासासाठी. एकतेत असते ताकद विश्वासाची, अंतःकरणात त्यासाठीच श्रद्धा ठेवायची. हेच तर निसर्ग शिकवतो आपल्याला. एकत्र होऊन जगूया, एका लयीत, एका ध्येयानं, एका दिशेने प्रेरित होऊन. बघा तुमच्या पंखात किती बळ आहे. मित्रांनो, आपलं बळ, आपली एकी आपल्या मनाला धैर्य देते आणि बळ टिकवण्यासाठी, मनाला धैर्य ठेवण्या देण्यासाठी आपला आपल्यावर विश्वास हवा. छोट्या छोट्या प्रसंगानं आपण आपला मूड ऑफ करून घेतो, नाहक विचार करत बसतो. त्या विचारामध्ये आपण आपल्या स्वच्छ निर्मळ मनापासून दूर जातो. त्यापेक्षा आपण श्रीरामाला आठवू, ज्यानं जग निर्माण केलं त्यांनीच नाती निर्माण केली, त्यांनीच तर एकमेकाशी भेटवलं. मग या नात्यामध्ये अतूट प्रेमाचा जो श्रीरामाचा धागा आहे तो टिकवायला हवा, कारण तो धागा टिकणं आणि टिकवणं हीच तर पूजा आहे श्रीरामाची. कारण भगवंत श्रीकृष्णही म्हणतात की जिथं प्रेम आहे, जिथं भक्ती आहे, तिथं भगवंत आहेत. तेव्हा आपल्याच मनाला शांतता आणि विश्वास मिळवण्यासाठी जो मी महामंत्र नित्य म्हणतो तोच मंत्र मी आत्ताही म्हणेन, जो आपल्याला सगळ्यांना मनशांती आणि आत्मिक बळ देऊन जाईल. तुमच्या परिचयाचा आहे तो मित्रांनो. श्रीराम जय राम जय जय राम, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मागं वळून बघू नका, पुढं चला. पुढचा मार्ग हा आपल्याला आपल्या ध्येयाकडे घेऊन जाणार आहे. तेव्हा विश्वास अढळ ठेवा. श्री गुरुदेव दत्त.